नमस्कार. अभिजात मराठीच्या नवव्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या भागामध्ये आपण भर्तृहरी यांच्या नीतिशतकातल्या म्हणजेच वामन पंडितांनी भाषांतरित केलेल्या दोन श्लोकांबद्दल माहिती घेणार आहोत. हे श्लोक एकूणच नीतिशतक माणसाने कसं वागावं किंवा कसं वागवू नये हे विविध पद्धतींनी सांगितलेलं, अनेक उदाहरणं दिली. तर जी चांगली माणसं असतात किंवा आपल्याला जे काय करायचं ठरलेलं आहे, निश्चित मार्गक्रमण करायचं आहे, तर त्याच्यात अडचणी कशा येतात आणि त्यावेळी चांगली माणसं कसं वागतात याच्याबद्दल त्या दोन श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. तर पहिल्या श्लोकामध्ये कवी असं म्हणतो की वानोत निंदोत सुनीती पंथ चळो असो वा कमलागृहात, हो मृत्यू आजीच घडो युगांती, सन्मार्ग टाकून भलेन जाती. म्हणजे चांगल्या माणसांनी आपल्याला नावं ठेवू देत, आपलं कौतुक करू देत. वानोत म्हणजे कौतुक करणे, निंदोत म्हणजे नावं ठेवणे. वानोत निंदोत सुनीतिमंथ सुनीतिमंत चळो असो वा कमलागृहात. कमला म्हणजे लक्ष्मी, ती चंचला आहे आपल्याला ठाऊक आहे, त्यामुळे ती चळो म्हणजे निघून गेली किंवा आपल्या घरात राहिली. चळो असो वा कमलागृहात म्हणजे दारिद्र्य आलं काय किंवा स्थैर्य आलं, श्रीमंती आली तरी काय. हो मृत्यू आजीच घडो युगांती. अरे आता काय उद्या मरायची वेळ आली, काही नाही, भरपूर वर्ष आयुष्य आहे, त्यातलं कुठलीही परिस्थिती असली तरी चांगला मार्ग ज्या लोकांनी निवडलेला आहे ना, सन्मार्ग, तर तो ते टाकून देत नाही, ते त्याच मार्गाने जात राहतात. आणि अशाच प्रकारचे काही लोक त्यांच्याबद्दल असं वर्णन केलेलं आहे. आली जरी कष्टदशा अपार, न टाकीती धैर्य तथापि थोर. काही याच्या ठिकाणी न टाकीती धैर्य तथापि धीर असंही म्हटलेलं आहे. म्हणजे दुःख वाट्याला आलं, खूप दुःख किंवा खूप वाईट परिस्थिती आली, आली जरी कष्टदशा अपार, न टाकीती धैर्य, पण तरी तो आपला एक धीर आहे की काय करायचं ठरलेलं आहे तर ते सोडून देत नाहीत. न टाकीती धैर्य तथापि थोर, केला जरी पोत बळेची खाली. पोत म्हणजे मशाल, पोतराज असतो त्याच्याकडे जी मशाल असते ना, अशी मशाल जर धरली असली एका हाताने तर वरती त्या ज्वाळा अशा वरती जात असतात, नेहमीच मशालीच्या ज्वाळा वरती जात असतात. पण कोणी अशी अशी उलटी केली मशाल तर त्या ज्वाळा खालती नाही जात. केला जरी पोत बळेची खाली, ज्वाळा तरी त्या वरती उफाळी. त्यामुळे एखाद्या वेळी विपरीत अवस्था आली तरी ज्या मार्गाने जायचं ठरलेलं आहे त्याच मार्गाने ही मंडळी जात असतात. तर असा हा आजचा भाग होता. मला खात्री आहे तो तुम्हाला नक्की आवडला असेल. तर आवडला असणारच, तेव्हा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. आणि तुम्हाला जर काही सूचना असल्या, आणखीन काही दुसरं अपेक्षा असल्या तर त्या व्यक्तिगत फोनवर अवश्य सांगा. तोपर्यंत नमस्कार. पुढच्या भागात लवकरच भेटू.